नमस्कार, आपल्यासोबत डॉक्टर हंसराज वैद्य आहेत. ते आता वरचेवर दिवसेंदिवस नाही वातावरण नाही तापमान वाढत आहे आणि उष्माघातापासून आपण काय काळजी घ्यावी ती थोडक्यात माहिती सांगा.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, नांदेडला गेली 45 वर्षापासून नांदेडला इथे मी सेवा देतो, वैद्यकीय सेवा देतो. मी बालरोग विशेषज्ञ आहे. आत्ता जे नांदेडचं तापमान वाढलेलं आहे हे दिवसादिवसागणिक वाढत चाललेलं आहे. आता जवळपास 43च्या दरम्यान 43 अंश सेल्सिअस इथपर्यंत गेलेलं आहे आणि काही दिवसातच ते 45 किंवा 46पर्यंतही जाऊ शकतं. आणि यामुळं बालकांना आणि गरोदर मातांना आणि ज्येष्ठ नागरिकांना याच्यापासून खूपच मोठा धोका आहे. कारण थोड्याही क्षणासाठी काही बाहेर जर या कर्कश उन्हामध्ये जर गेलं, रखरखत्या उन्हामध्ये जर गेलं तर त्यांना उष्माघात होण्याची जास्त शक्यता आहे. उष्माघात हा जीवघेणा आजार आहे. याच्यामुळं अंगात पाण्याची कमतरता भासते आणि शुष्कपणा येतो, नरडं कोरडं पडतं, चकरा येतात, बीपी वाढतं आणि माणसाला दिसेनासं होतं आणि अत्यंत कमजोरी येते, घाम सुटतो. आणि एवढं असतानाही जर आपण त्याची काळजी नाही घेतली तर एखाद्या वेळेस आपल्याला जीवालासुद्धा मुकावं लागतं. म्हणून वेळीच आपण दक्षता घेणं अत्यंत गरजेचं आहे. बालकांना 1 ते 6 वर्षाच्या वयाच्या बालकांना ह्याच्यामधून फार मोठा धोका होऊ शकतो. तद्वतच गरोदर माता आणि ज्येष्ठ नागरिक तसेच मधुमेही किंवा रक्तदाब असलेल्या अशा जीर्ण आजारांच्या रोग्यांनासुद्धा यापासून धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आपल्याला याच्यापासून बचाव करण्यासाठी सतत सतत पाणी, साधं पाणी कुणालाही सहज मिळण्यासारखं असतं, ते पीत राहिलं पाहिजे. कारण ह्या आजारामध्ये अंगातल्या शरीरातील पाण्याचा तुटवडा भासतो, पाणी नाहीसं होतं आणि खूप मोठा त्याच्यापासून वाईट परिणाम आपल्या होऊ शकतात. म्हणून सतत सतत पाणी पिणं आणि उन्हामध्ये न जाणं हे सगळ्यात उत्तम. सकाळी 8, 8:30च्या पुढे कोणीही उन्हामध्ये जाऊ नये आणि अतिशय गरजच असेल तर मग डोक्यावरती पागोटं, डोक्यावरती उपरणं किंवा मंचा, गमछा आणि काहीतरी अंगावर घेऊन जाणं आवश्यक आहे. त्यातल्या त्यात सैल सुती कपडे अंगावर घालणं, परिधान करणं, टोपी वापरणं आणि डोळ्याला उन्हापासून त्रास होऊ नये असा चष्मा, गॉगल वापरणं हे सगळ्यात चांगलं. पायात वाहन घालणं आणि शक्य तेवढ्या सावली सावलीनं थांबत थांबत जाणं आणि सतत पाणी पित जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर मी ह्या क्षणी सांगू इच्छितो सर्व जनतेला की सगळ्यात सर्वप्रथम जर काळजी कोणती घ्यायची असेल तर उन्हात न जाणं. सकाळी 8-8:30च्या पुढे कोणीही उन्हात जाऊ नये आणि संध्याकाळी 5-5:30च्या नंतर मात्र घराच्या बाहेर काही कामानिमित्त जाऊ शकतो आपण. तर तद्वतच आपल्याला होमिओपॅथिकच्या काही औषधाच्या गोळ्या अशा आहेत की एक मात्रा जरी घेतली तर त्याच्यापासून आपल्याला प्राथमिक संरक्षण मिळू शकतं, त्याला प्रतिबंधात्मक उपाय असं म्हणू शकतो. आणि ते आम्ही वैद्य रुग्णालयामध्ये मोफत सगळ्यांना देत आहोत. तर एक जरी खुराक कोणालाही जे जे उन्हात काम करतात, पोलीस आहेत किंवा ट्रॅफिकचे पोलीस आहेत किंवा हॉकर्स आहेत किंवा उन्हामध्ये सतत काम करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी फार उपयुक्त आहे. त्यांनी हे बाकीची काळजी तर घ्यावीच, पण होमिओपॅथिकचा एक खुराक जरी घेतला तरी उष्माघातापासून त्यांचं संरक्षण होऊ शकतं. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.